गेलाय, बॅकफुटला गेला, harnya आता पळत नाही, कमी झाला, त्याबद्दल काय सांगाल दादा?
बघा, लोक बोलत असतील तर बोललेल्या लोकांना शुभेच्छा आणि माझी जी हरण्यावर प्रेम करणारी लोक आहेत त्यांना तर मनापासून शुभेच्छा. कारण हरण्यावरती प्रेम जेवढा मी माझ्या मुलासारखा करतो त्याच्यामुळे कुठं harnya कशात कमी पडतंय हे मला चांगल्यापैकी जाणीव आहे आणि कुठेशीन तरी त्याच्यात उन्नीस वीस करून कमबॅक करण्याचा प्रयत्न माझा आहे. पण मी लोकांसारखा वायदी देत नाही आणि वायदी घेत नाही, त्याच्यामुळे मला कुठेशीन तरी एखाद्याच्या गरिबाचा कम पळणारा पैरा असेल तर मी आवर्जून त्याच्यात पलवतो. कारण मी जर वायदी जर दिली तर मला टॉपचा पैरा येईल आणि मी टॉपला एक नंबरात पळण्याचा प्रयत्न करीन. पण मला वायदी देण्याची नाही ना माझ्या हरण्याची मला इज्जत वायदी देऊन घालवायची नाही, कारण माझा harnya हा माझा पलातो, त्याच्यामुळे माझ्यासाठी तो माझ्या दिलात वर्चस्व आहे त्याचा.
बरोबर दादा. तर harnya आणि राजा ही गाडी पळत होती, पण काही गुलाल काही मैदाने यांना गुलाल झाला नाही, पण तरी तुम्ही ही गाडी न फोडता पुन्हा एकदा राजासोबत ती गाडी पळवली आणि तुम्ही त्या दिवशी गुलाल घेतला दादा, त्याबद्दल काय सांगाल?
एकच मैदानाला गुलाल फक्त फ्लॅटच्या मैदानाला गेला, त्याच्यात आमची मालकांची चुकी आहे. आम्ही चांगल्यापैकी तासामध्ये चांगल्यापैकी गटाला निघालो होतो. पाहिजे तर तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत मी सांगू शकतो की तुम्ही ते तास आणि त्याची कोणत्या तासाला होती ते बघा. पण आम्ही ॲडजस्टमेंट एकामेकाची कुठेतरी केली आणि आम्ही नंतरच्या ता गटाला पळालो आणि नंतरच्या गटाला पळून गट पास झाला चांगल्यापैकी, पण कुठेशीन तरी गट पास झाला आणि काही मिनिटातच हरण्याचा सेमी आला, त्याच्यामुळं कुठेशीन तरी त्यांच्यावरती जास्त प्रेशर आल्याच्यामुळं आणि ऑलरेडी त्याचा पण कुठेशीन तरी शूटिंगचा काम चालू होता राजाचा, हा जास्त ओव्हरलोड या आल्यामुळं ती गाडी कुठेशीन तरी कम पळाली आणि ज्या गाडीने आम्हाला सेमीला हरवली तीच गाडी फायनलला पात्र झाली. म्हणजे तुम्ही समजून चालायचा की जी गाडी यांना सेमीला काढतो ती फायनलला पात्र होतो, म्हणजे याचा अर्थ harnya आणि ती गाडी चांगल्यापैकी पळाली म्हणून तर ती विजयाच्या गुलाल.
दादा, आता घाटावर झालं की मुंबई झालं, महाराष्ट्रात एकच चर्चा चालू आहे, ती फक्त लखन आणि लखन. त्या बैलाचा पैरा आज तुमच्या सोबत झाला आणि लखन सोबत तुम्ही दोन गुलाल केले लागोपाठ, त्याबद्दल काय सांगणार? कारण लखन सध्या जो तो सांगतोय, जो तो बैलगाडा मला एकच सांगतोय, मला लखन सोबत पळायचं, मला लखन सोबत पळायचं. आणि त्यासोबत harnya आपला विजय झाला, तो पण लगातार दोन विजय, आणि आपले आकाश राऊत यांच्या नावाने ती गाडी पळली आणि तो हरण्यासोबत पळून दोन गुलाल झाले, त्याबद्दल काय सांगणार दादा?
आता तुम्ही त्या दिवशी बोनवलीच्या मैदानात बघितलं असेल, लखन पलत होता, तो आपल्या बंदुलीचे बैल होता, तोही चांगल्यापैकी होता. कुठेशी तरी ड्रायव्हरच्या यांच्यात ते कुठेतरी हाकण्यात त्यांची कुठेतरी एक चुकी झाली, ती गाडी मार खाल्ली आणि समोरची गाडी पण चांगली कट टू कट पळाली, कारण कुठेशी तरी ती पण वेगात राहिली म्हणून तर त्यांनी गुलाल प्राप्त केला. म्हणजे आपण त्या दोन्ही गाड्यांना आपण मी तरी गाडा मला दोष देऊ शकत नाही. आणि ती तशी त्यांची एकाची हार झाला, एकाचा गुलाल झाला. त्याच्यानंतर आकाश राऊतचा वापस चांगल्यापैकी झाला, पण आकाश राऊतला कुठेशीन तरी वाटला की हरण्याची ना जी लखनची गाडी पलल ती काही बेफान पलल, आणि मलाही विश्वास होता की लखन आपल्या हरण्यात चांगल्यापैकी पलल आणि तो त्याने दाखवून दिला.
आता हरण्याकडून तुम्हाला काय अपेक्षा राहिली आहे का?
हरण्याकडून मला अपेक्षा काहीच नाही, harnya मालकाचा अंत त्याच्या दाराशी बघावा किंवा हरण्याचा अंत मालकाने त्याच्या दाराशी बघायचा, हेच आमचं दोघांचं समीकरण. harnya हा आता कुठेशी जाणार नाही, कुठे विकला जाणार नाही या कुठं काहीच नाही. harnya हा माझ्या मुलासारखा आहे, त्याच्यामुळं आम्ही दोघांनी एवढा एकामेकाला जीवाभावात ठेवलेला आहे की आम्ही दोघं पण लास्ट एंड आमची द्वारलीत असणार.
बरोबर दादा, कारण जेवढी पब्लिक होती सगळे हरण्याला हात लावायला जात होते, सगळ्यांना मारायला धावत होता. फक्त तुम्ही बोलले harnya गप, harnya गप्प उभा राहिला. काय नातं आहे तुमचं?
नाही राह राहणारच ना. चोवीस तास जर harnya रात्री मी जर दोनला उठल्याच्या नंतर खिडकीतून बघणार harnya जागा आहे की झोपलेला आहे, आणि हरण्याही बघतो की रात्री दोन दोन वाजता जर मालक येऊन आपल्याला खिडकीतून बघतो म्हणजे कुठेशी तरी एक प्रेम आहे. आणि तो प्रेम आम्ही माझी मिसेस आणि आम्ही एवढा हरण्यावर लावलेला आहे. त्याच्यामुळं मुका जनावर असतं ना त्याचा प्रेम माणसापासून जास्त असतं, तसा त्या मुका जनावर हा harnya आहे आणि त्यांनी आमच्यावरती आई वडिलांसारखा प्रेम.
बरोबर दादा, दा- हरण्याचा फिटनेस एकदम घोड्यासारखा आहे. त्याची चाल आणि त्याचा फिटनेस एकदम घोड्यासारखा आहे. त्याच्या मागचं कारण आणि त्याच्या मागचा खुराक,
त्याच्या मागचं क- खुराक वाढलेला कडबा, ऊसाची खुटी या दोन गोष्टी, उडीद दाल, ज्वारी बाजरीचा भुसा, गव्हाचा भुसा, सोयाबीनचा असं मी ती भरट करतो आणि ते टाकतो. पण ते पण ओव्हर डोस नाही, एकदम नॉर्मल एक दोन तीन किलोच्या हिसाबाने आणि दोन तीन किलोचा संध्याकाळी, म्हणजे कुठेशीन तरी त्याला जास्त फॅट येईल एवढा मी खायला घालत नाही, एकदम नियमानुसार. आणि वार्मअप आणि आता रनिंग चालूच आहे, त्याच्यामुळे तो शरीर भरून आहे.
व्यायाम कसा असतो?
व्यायाम काहीच नाही, व्यायाम फक्त पावसाळ्यात त्याला पोवांडी दिली जाते आणि आता तो सतत मैदानात असतो. आज तुम्ही बघला असेल दोन राऊंड पळाला, पूर्ण शरीराचा व्यायाम झाला. आता मला हप्ताभर त्याची गरज नाही.
बोला खिडकाळेश्वर महादेव की.
तर दादा
जय.
जय.